देशामध्ये पुन्हा एकदा मोदी सरकार येण्याची शक्यता आहे. पुढारी आणि CSDS लोकनीतीच्या मतदानपूर्व सर्वेक्षणामधील कल समोर आलेला आहे. 2024मध्ये मोदी सरकारला सलग तिसरी संधी देण्यास जनता उत्सुक असल्याचा कल दिसतोय. 44% जनतेचा मोदी सरकारला पाठिंबा आहे. 44% जनतेचा मोदी सरकारला पाठिंबा दिसतोय. देशामध्ये पुन्हा एकदा मोदी सरकार येण्याची शक्यता या कलांच्या माध्यमातून दिसते. पुढारी आणि CSDS लोकनीतीच्या मतदानापूर्व सर्वेक्षणामधील कल सध्या समोर आलेला आहे. 2024मध्ये सलग तिसऱ्यांदा मोदी सरकारला संधी देण्यासाठीचा कल सध्या दिसतोय. 44% जनतेनं मोदी सरकारला पाठिंबा दिला आहे. नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा निवडणुकांना सामोरे जात आहेत. पुन्हा एकदा भाजप नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावरती निवडणुकांना सामोरी जाते आणि या तिसऱ्या वेळेला सुद्धा मोदी सरकारला जनतेचा पाठिंबा दिसतोय. 44% पाठिंबा मोदी सरकारला या कलांच्या माध्यमातून दिसतोय. याविषयी अधिक बोलूयात. ओम देशमुख आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, तिसऱ्यांदा सुद्धा जनता नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देण्यासाठी उत्सुक दिसतीये, तसे कल सध्या येत आहेत. पुढारीने केलेला हा सर्वे, त्यातनं हा कल समोर येतोय.
गुरु, अगदी बरोबर आहे. ज्याप्रमाणे तू सांगितलंस की पुढारी आणि CSDSनं जो सर्वे केलाय त्या माध्यमातून पुन्हा एकदा जो भाजपचा एक अजेंडा आहे, भाजपचा जो स्लोगन आहे फिर एक बार मोदी सरकार, ते कुठेतरी होताना दिसतंय असं समोर आलंय. जवळपास 100 मतदारसंघातून आपण या सर्वेक्षणाच्या माध्यमातून नेमकं जनमत काय, जनतेची सध्याची जनभावना नेमकी काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यात पुन्हा एकदा मोदी सरकार देशात येईल अशा प्रकारची भावना जवळपास 44% लोकांनी व्यक्त केली. त्यामुळे अबकी बार 400 पार आणि पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा देशाची सत्ता सुपूर्द करण्याचं जे भाजपचं टार्गेट आहे ते पूर्ण होताना दिसतंय. इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रात काही प्रमाणात हे टार्गेट पूर्ण होण्यासाठी काहीसे विशेष प्रयत्न भाजपला आणि सरकारला करावे लागणार आहेत. मात्र ओव्हरऑल देशाचं चित्र पाहता हे स्वप्न पूर्ण होतंय आणि कुठेतरी इंडिया आघाडीचं जे काही आव्हान आहे ते तुल्यबळ स्वरूपात वाटत होतं, मात्र ते सुद्धा कुठेतरी डळमळीत होतंय की काय अशा प्रकारची स्थिती सध्या समोर येते. त्यातून या सर्वेक्षणामुळे या सगळ्या गोष्टींवरती शिक्कामोर्तब झालंय असं आपण म्हणू शकतो. गुरु,
बरोबर, धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊयात. तर देशामध्ये पुन्हा एकदा मोदी सरकार येण्याची शक्यता आहे, तसे कल सध्या सर्वेक्षणातून समोर येतात. पुढारी आणि CSDSनं केलेल्या या सर्वेमधनं समोर आलेला हा कल आहे. 44% लोकांनी मोदी सरकारला पाठिंबा दिला आहे. 44% जनतेचा मोदी सरकारला पाठिंबा. पुढारी आणि CSDSच्या कलातनं ही आकडेवारी समोर आली.
त्यामुळे मोदी सरकारला तिसऱ्यांदा संधी देण्यास जनता उत्सुक बघायला मिळते. मतदानपूर्व घेण्यात आलेला हा कल पुढारी आणि CSDS लोकनीतीकडनं घेण्यात आलेला कल आणि याच्यामध्ये नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा जनतेची पसंती मिळताना पाहायला मिळते. 44% जनतेचा मोदी सरकारला पाठिंबा दिसतो. तर पुढारी आणि CSDS कडनं करण्यात आलेलं हे सर्वेक्षण ज्यातनं पुन्हा एकदा नरेंद्र मोदी सरकारवरती जनता विश्वास दाखवेल असा कल दिसतो आहे. नरेंद्र मोदी यांना पुन्हा पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी जनता उत्सुक दिसतीये. 44% जनतेचा नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिसतोय. मोदी सरकारला तिसऱ्यांदा संधी देण्यास जनता उत्सुक पाहायला मिळते. पुढारी आणि CSDS यांच्याकडनं करण्यात आलेलं हे सर्वेक्षण मतदानपूर्व सर्वेक्षण आणि यामधनं मोदी सरकारला पाठिंबा पाहायला मिळतो. 44% जनतेचा मोदी सरकारला पाठिंबा.